भरवसा ओ भरवसा फुलाचा कसा धरावा बाई, जीव हा जाई पेटुनी कसा बसा अब राजसा ठेवला हाय धीर ग बाई राखुनी. नाद हाय लई खोळा माझ्या भुंगरा, नाद हाय लई खोळा माझ्या भुंगराचा काळा सोन नान उधळते मोहरा.
शिवराय मित्रांनो, आणि आजचा ब्लॉग आहे की आपल्या गावात रेडाझुंज रेडा झुंज हिंदकेसरी आहे. तर अ, नक्कीच हा विजिट करा आणि अशा प्रकारे हा ब्लॉग एकदम सुंदर आणि आनंदमय आणि तुमच्यामुळे अ, माझं एक तुमचं प्रेम मिळाल्याबद्दल thank you. कारण की अ, आपल्या वडवली मैदान झुंज याला तीन हजार अ, लोकांनी बघितलेलं आहे. तर ते तीन हजार अ, आणि तुमच्या अ, जे माझे ब्लॉग बघतात त्यांच्यासाठी अ, एकदम thank you माझ्याकडनं, कारण की आभ आभार माझ्याकडनं, कारण की मी ह्याच अ, मी माझ्या कलेमधनं मी माझी गाडी एक अ, मी बोललेलो की मी आयफोन घेणार आहे, तर फायनली मी आयफोन थर्टीन हा अ, घेतलेला आहे. मी गरीब गरीबच होतो, पण अ, काही गोष्टीने आणि आपल्या आई माऊलीच्या साथ साथने अ, मी काहीतरी करून दाखवतो आहे माझ्या वडिलांना. अ, आई आई वडील नाव काढतायत घरी की माझा मुलगा काहीतरी करून दाखवतो आहे. त्यामुळे अ, मला पण एक आनंद होत आहे की माझ्या वडिलांना एकदा एक स्माईल एक स्माईल माझा मुलगा काहीतरी करून दाखवतो आहे याची स्माईल येते. यामुळे मी अ, आता एकदम अ, आपला आयफोन घेतलेला आहे थर्टीन फायनली आणि माझी पण एक खुशी आहे की मी आयफोन थर्टीन घेतलेला आहे. आणि असंच ब्लॉग कंटिन्यू बघा. मित्रांनो, दक्षिण रायगड युवासेना उपजिल्हा अधिकारी अ, उपजिल्हा प्रमुख अ, रुपेश अ, तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या न- ग्रुप ग्रामपंचायत सवाने खैराटमध्ये अ, झ- झुंज आहे. आज अ, आठ तारखेला संध्याकाळी चार पाचच्या दरम्यान आहे. तर अ, जर कोण इच्छुक असेल तर अ, माझ्याकडनं तुम्हाला आमंत्रण की तुम्ही येऊ शकता बघण्यासाठी. झुंज होतील, होत होणारच आहेत झुंज, पण जर तुम्हाला इच्छुक असलं आमच्या गावामध्ये, हा गाव आमचा कोणाला माहिती नाही, पण मी माहिती करून ब्लॉग दरम्यान देतोय, तरी माहिती करून नाही. मित्रांनो, तर आपण जॉबला जातो किंवा आपण काही कोणतंही जॉब करतोय तर त्या जॉबला लाजू नका. तुम्ही जर शॉप काढले त्या शॉपला लाजायचं नाही, भले हातगाडीवर असो किंवा रस्त्यावर असो, लाजायचं नाही. आपल्याला पैसे कमवायचे. जर तुम्ही पैसे नाही कमवलं तर तुम्हाला आजूबाजूची, शेजारी, घरची कोणच नाही विचारणार. आणि जर तुम्ही कमवलं तर तुम्हाला एकदम गोड बोलतील, एकदम चांगले बोलतील. पैसे कमवा, माणसं जवळ येतात, पैसे गेले का माणसं लांब जातात, हे मी कधीच अनुभव. आणि माझं वय आहे एकोणवीस, तरी पण मी एवढे कला, माझे बोलणं हे एकदम सुंदर बोलणं आहे माझ. अबा एंट्री किंग.
रेडा दिसला ना त्याला, रेडा दिसला ना.
हा हा लांब ठेवा, लांब ठेवा, हे लांब ठेवा त्यांना. ए घेरा धोंडे काय घालाय पुढे जाते मग. पलटा ना गाड्या ना. काय चालताय माणसं. ए पाठी आहे.
काटने वाला.
हॅलो हॅलो, पंढरपूर संघात.